सोनार दुकानातील चोरी प्रकरण उघडकीस, महिलांची टोळी जेरबंद, 49,875 रुपयांचे दागिने जप्त. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत सोनार दुकानातील चोरी करणारी महिलांची टोळी जेरबंद करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 49,875 रुपये किमतीचे चांदीचे दागिने हस्तगत केले आहेत. कर्जत येथे साई ज्वेलर्स दुकानात दागिने पाहण्याच्या बहाण्याने दोन महिलांनी 38,095 रुपयांचे दागिने चोरले होते. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळताच जामखेड बसस्थानक परिसरात सापळा रचून शांताबाई जाधव व नीलावती केंगार या महिलांना अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या देखरेखीखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.